हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonali च्या परत एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही फिरायला चाललो आहे आणि त्यापूर्वी मी आत्ता चाललेली आहे सलोनमध्ये, कारण केस खूप जास्त ड्राय झालेत, मॅनेजेबल नाही आहेत. तर hair treatment करणार आहे, काय करणार आहे तिथे गेल्यावरती ठरवेल आणि तुमच्यासोबत देखील शेअर करेल. चला आता आपण जाऊयात. फिरायला जाण्यापूर्वी संदीपचे पैसे मी खर्च करणार आहे, कारण फिरायलाही पैसे लागतीलच, पण त्यापूर्वी देखील करायचं, कारण आता संदीप आहेतच खर्च करून घेण्यासाठी, तर मी त्यांना अजून जास्त खर्च लावणार आहे. चला जाऊयात सलूनमध्ये.
आता मी आलेली आहे लॅविश युनिसेक्स सलोनमध्ये. हे परिहार चौक ऑनमध्ये आहे आणि माझ्या घरापासून बऱ्यापैकी जवळ आहे. इथे सर्व प्रकारचे hair treatment, hair colour आणि हेअरकट देखील प्रोव्हाइड केल्या जातात. इथे आल्यानंतर मी माझ्या केसांची जी काही समस्या आहे त्यांच्याशी डिस्कस केली आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की प्रोटीन ट्रीटमेंट करायची. प्रोटीन ट्रीटमेंट दोन तीन वर्षापूर्वी देखील मी केली होती, तेव्हा keratine केलेली. आता केरेटिनमध्ये अजून ॲडव्हान्स व्हर्जन आलेलं आहे. तर आज आपण बोटॉक्स ही hair treatment करतोय. यामध्ये देखील केसांना जे आवश्यक प्रोटीन आहे ते केसांच्या आतमध्ये इन्सर्ट केलं जातं, त्यामुळे आपले केस बऱ्यापैकी मॅनेजेबल होतात. केसांचं जे ड्रायनेस, फ्रिजीनेस आहे ते कमी होतं आणि आपल्या केसांचा जो ओरिजिनल पोत आहे, म्हणजे कर्ली असतील, वेवी असतील, तर ते तीस ते पस्तीस टक्के सरळ दिसायला लागतात. तर ह्या ट्रीटमेंटची सुरुवात Hair वॉशनी केली आहे. मस्त शॅम्पू लावून छान मसाज केला आहे, त्यानंतर केस धुवून काढलेत आणि आता केसांना हा पेपर रॅप करतायत. या सलोनमध्ये एक खासियत आहे की ते टॉवेल नाही यूज करत, प्रत्येकाला सेपरेट असा यूज अँड थ्रोचा हा कपडा वापरतात. यामुळे हायजीन बऱ्यापैकी मेंटेन होतं. त्यानंतर आता केस ब्लो ड्राय केले जात आहेत. ड्राय केल्यानंतरच आपल्या ट्रीटमेंटला सुरुवात होईल. तर इथे आमच्या गप्पा चालल्यात. हे भैया मला विचारत होते की तुम्ही व्हिडिओज का बनवता, इन्स्टासाठी का? तर मी म्हटलं इन्स्टावरती तर व्हिडिओज बनवतेच, पण त्यासोबत यूट्यूब चॅनल देखील आहे. तर ते म्हणत होते अरे वा छान आहे वगैरे. ते अशाच गप्पा आमच्या चाललेल्या.
यूट्यूबला पण चॅनल आहे का तुमचं?
खरे तर माझे केस ना भरपूर ड्राय आहेत आणि यांना मॅनेज करण्यासाठी खूप जास्त केअर घ्यावी लागते आणि हल्ली प्रेग्नेन्सीमुळे केस खूप जास्त गळत आहेत पण, कारण आपल्यामध्ये बऱ्यापैकी हार्मोनल चेंजेस होतात आणि त्यासोबतच आता हिवाळा आहे त्यामुळे अजून ड्राय होतात. तर म्हटलं मला आता एवढं जास्त केअर घेणे घरी होत नाही आहे, म्हणूनच मी ही ट्रीटमेंट करते आहे.
तर केस ड्राय केल्यानंतर त्यांनी केसांचे सेक्शन्स पाडले आणि त्यानंतर एक छोटे छोटे सेक्शन्स घेऊन त्यावरती ही क्रीम अप्लाय करतायत. या ट्रीटमेंटचा हाच मेन पार्ट आहे. ही जी क्रीम त्यांनी अप्लाय करतायत ते अगदी छोटे छोटे सेक्शन्स घ्यायचे आणि त्यामध्ये व्यवस्थित ही क्रीम लावायची असते आणि खरं पाहिलं तर ती केसांमध्ये ना मुरवायची असते. तर तुम्ही पाहू शकता हे किती छोटे सेक्शन घेतले आणि त्यामध्ये ती क्रीम लावली, त्यानंतर त्यांनी हाताने केसांमध्ये मुरवली आहे, परत कोंब केलाय. अशा पद्धतीने आता सर्व केसांवरती ही क्रीम अप्लाय केली जाईल. ही क्रीम अप्लाय करण्यासाठी जवळपास तीस ते चाळीस मिनटे लागली आणि त्यानंतर मग थोडा वेळ वेट करावा लागतो. तर मला प्रेमला त्यांनी एक कमेंट केली होती की मी माझ्या केसांची काळजी कशी घेते. तर माझे केस खरंच ड्राय आहेत आणि फ्रीझीसुद्धा आहेत आणि हिवाळ्यामध्ये तर खूप जास्त काळजी घ्यावी लागते. मी नेहमी ऑइलिंग केल्याशिवाय हेअर वॉश अजिबात करत नाही आणि मी माझ्या घरी एक वेगळं ऑइल तयार करते. जर घाई असेल तर मग डायरेक्टली पॅराशूट ऑइल लावते. मी ते ऑइल कसं तयार करते, माझ्या केसांची कशी काळजी घेते, शॅम्पू कसा करते, कंडिशनर कसं करते, हे सर्वांचा एक डिटेल व्हिडिओ मी यापूर्वी शेअर केला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. प्रेमलाताई, हा जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला केसांची काळजी कशी घ्यायची हे पाहण्यासाठी माझा तो व्हिडिओ अवश्य पहा. आणि तरी मी थोडक्यात सांगते की केसांना व्यवस्थित ऑइलिंग करायचं, थोडंसं कोमट तेल आपल्या केसांच्या मुळाशी लावायचं, छान मसाज करायचा. रात्री लावला तरी चालेल किंवा केस धुण्यापूर्वी एखादा तास अर्धा तास तरी लावून ठेवायचा, त्यानंतर केस धुवायचे. आणि केस कसं धुवायचं वगैरे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यासाठी तो व्हिडिओ अवश्य पहा.
आता संपूर्ण केसांवरती ही क्रीम लावून झालेली आहे.
फोर्टी मिनिट्स ठेवायचं आहे आता हे असंच. आता चाळीस मिनिटे पूर्ण झाली तर क्रीम लावलेल्या केसांवरती ब्लो ड्राय केलं जाते. केसांमध्ये क्रीममुळे ना गुंता झालाय, त्यामुळे थोडेफार केस ओढल्या जात आहेत आणि ब्लो ड्रायमधून जी गरम हवा येते त्यामुळे केसांवरती लावलेली क्रीम ही केसांमध्ये छानपैकी मुरली जाईल आणि थोडाफार गुंताही निघालाय. त्यानंतर परत केसांचे छोटे छोटे सेक्शन केले, जसे क्रीम लावण्यासाठी केले होते अगदी तसे, आणि त्यावरती हे स्ट्रेटनर फिरवतायत. त्यांच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर आयर्निंग करतायत. तर एका सेक्शनवरती किमान दहा ते बारा वेळा हे स्ट्रेटनर फिरवतायत. तर कुठलीही ट्रीटमेंट करत असताना मशीनचा वापर हा होतोच आणि मशीनच्या वापरामुळे तुम्ही पाहू शकता केसांमधून केवढा धूर निघतोय. तर थोडेफार केस तर डॅमेज होणारच असं मला वाटतंय. आता ट्रीटमेंट झाल्यानंतर माझा जो काही अनुभव आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे.
तर हे आयर्निंग केल्यामुळे आपले केस बऱ्यापैकी स्ट्रेट दिसायला लागतात. तीस ते पस्तीस टक्के केस हे ट्रीटमेंटनंतर आपले सरळ दिसायला लागतात आपल्या केसांच्या ओरिजिनल केसांच्या पोतपेक्षा. तर हे स्ट्रेटनिंग करण्यासाठी देखील भरपूर वेळ लागला आहे आणि आता माझे सर्व केस इथे स्ट्रेट झालेले आहेत. हा लुक तुम्ही पाहू शकता. परत आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटे थांबायचं आहे आणि त्यानंतर परत हेअर वॉश करायचं आहे. पूर्वी ना जेव्हा आपण प्रोटीन ट्रीटमेंट करायचो, हेअर वॉशसाठी आपल्याला नेक्स्ट डे बोलवलं जायचं, पण आता बऱ्याच गोष्टी ॲडव्हान्स झाल्यात. ते बोलत होते की आता सेम डेच हेअर वॉश असणार आहे. तर पंधरा वीस मिनटे थांबल्यानंतर त्यांनी फक्त पाण्याने हेअर वॉश केला आहे. त्यानंतर आता केस ब्लो ड्राय केले जात आहेत आणि ब्लो ड्राय झाल्यानंतरचा जो काही फायनल लुक आहे तो तुम्हाला आता थोड्याच वेळात पाहायला मिळेल.
तुम्हाला कुठलीही hair treatment करायची असेल, हेअर कलर करायचं असेल किंवा हेअरकटसुद्धा तुम्ही येथे येऊन करू शकता. खूप छान सर्व्हिस आहे दादांची. तर हेच या सलूनचे ओनर आहेत आणि यांना आपण आपल्या केसांच्या समस्या सांगल्यानंतर यांच्याकडे सर्व समस्यावरती सोल्युशन आहे आणि ते व्यवस्थित डीपमध्ये सांगतात, सर्व काही जे खरं आहे ते सांगतात. त्यामुळे आपण इथे सर्व्हिस घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही. माझ्या बाबतीत देखील असंच झालं आहे. आणि ही जी ट्रीटमेंट केलेली आहे ती असं म्हणतात की एक चाळीस वॉशपर्यंत राहते. तर आपण आपल्या केसांची व्यवस्थित केअर घेतली तर सात आठ महिने ते एक वर्षापर्यंत हे राहू शकते. तर मी फ्रंट लुकसाठी समोरचे फ्लिक्स कट केलेत आणि माझे एवढे सिल्की स्मूथ शायनी आणि स्ट्रेट केस यापूर्वी कधीच नव्हते. आज असे केस पाहून मला तर खूप जास्त आनंद होतोय. तुम्हाला कसा वाटला माझा हा लुक मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. आणि काय राव, तुम्ही तर कमेंटच करत नाही, कमेंट करत जा ना, तरच आपण कम्युनिकेट करू शकतो ना. तुम्हाला काय पाहायला आवडते काय नाही हे मला कळेल. तर चला आता आपण संदीपची रिॲक्शन पाहूयात, त्यांना कसा वाटला माझा लुक.
मग संदीप, कशी दिसते मी?
एकदम छान.
आवडली का?
येस.
पण तुझ्यापेक्षा मी सगळ्यांचा सलून दिले.
आज आपला सलोन डे होता नाही का? सर्वांनी कटिंग केली नाही का?
हा, मी मी सगळे छान केली.
अनयनी केली आहे. हां, अनयनी सर्वात छान हेअरकट केली, त्यानंतर संदीपने आणि मी. आणि माझी आवडली का?
येस.
येस.
किती आवडली?
खूप.
खूप.
पावणे पाचला गेली आणि आत्ता किती वाजलेत?
सात आणि नऊ वाजताय.
पावणे दहा.
साडे नऊ वाजतायत. ती घडी थोडीशी पुढे आहे ना.
सो चला, आजचा vlog मी इथेच एंड करते. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा vlogमध्ये. हा vlog कसा वाटला आणि माझी ही hair treatment तुम्हाला कशी वाटली, आवडली का नक्की सांगा.
जरा छान वाटली का?
भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा vlogमध्ये. हा vlog पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हा vlog आवडला तर लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय. कमेंट पण करा आणि कसा दिसतोय कमेंट करा. Bye bye.
Bye.